नमस्कार, आरबी ब्लॉग चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर रोज सकाळी नाश्ता काय बनवायचा हा प्रत्येक गृहिणीला प्रश्न असतो, तोच मलासुद्धा असतो. तर आज मी एक कप पोह्यापासून पटकन होईल आणि हेल्दी असा ब्रेकफास्ट बनवणार आहे. इथे मी एक कप पोहे घेतलेत. आता हे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता हे पोहे मी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत स्वच्छ पाण्याने. आता त्यामध्ये एक कप रवा घातला आणि अर्धा कप दही घातलं आहे. आता हे पोहे, रवा आणि दही याचं मिश्रण व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचं चमच्याने. यात मी एक कप पाणी घालते, कारण हे मिश्रण खूप घट्ट आहे. एक कप पाणी घालून मिक्स करून हे पाच मिनिटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा वापरला आहे, रवा व्यवस्थित भिजावा लागतो त्यासाठी, आणि पोहे आहेत त्याच्यामुळे तो नाश्ता एकदमच सॉफ्ट आणि हलका फुलका होणार आहे. आता चटणीची तयारी करून घेते. चटणीसाठी मी इथे खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडंसं आलं घेतलं आहे. ही भाजलेली चण्याची डाळ आहे किंवा याला डाळवं असंही म्हणतात, ते थोडेसे दोन चमचे घेतलेत. लिंबाचा रस घातला एक चमचा, चवीपुरतं मीठ घातलं आहे, थोडीशी साखर घातली आणि आता हे बारीक वाटून घेणार आहे. आपली चटणी तयार आहे. आता या चटणीला आपल्याला वरून फोडणी द्यायची आहे. जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचा वरून मी तडका दिला आहे चटणीला. आपली चटणी रेडी आहे. आता पाच मिनिटासाठी हे आपण भिजवून ठेवलं होतं, ते मिश्रण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. पोहे, रवा आणि दहीचं. त्यात थोडं पाणी घालून हे डोशाचं जसं मिक्सचर असतं तसं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये दोन कप पाणी लागलं आहे. वाटून एका भांड्यामध्ये काढून घेतलं. थोडासा इनो टाकला, याऐवजी तुम्ही सोडासुद्धा टाकू शकता. तो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घातलं आहे. व्यवस्थित सगळं एकत्र करायचं. चवीपुरतं मीठ घातलं आहे. एका बाजूला पॅन मी तापायला ठेवला आहे. आपल्या बॅटरमध्ये पोहे असल्यामुळे हे डोसे एकदमच सॉफ्ट, हलके आणि पचायलासुद्धा हलके असतात.
आणि आता यावरती डोसे घालून घेणार आहे.
सकाळच्या वेळेत घाई गडबडीत हा नाश्ता पटकन बनतो. मुलांना टिफिनलासुद्धा आपण हा देऊ शकतो. दोन्ही बाजूनी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे.
डोसे एकदमच सॉफ्ट होतात. आता सगळे डोसे मी अशाच प्रकारे बनवून घेते. हे बघा किती सॉफ्ट आहे डोसा. नाश्त्यासाठी डोसा आणि चटणी रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची नाश्त्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.